चार हजारची साडी आहे, बत्तीसशे रुपयाला पडल, साडेतीन हजारला पडल. So beautiful, so elegant.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर असं पैठणीचं कलेक्शन पाहणार आहोत. काय कलेक्शन आहेत आपण आता सरांशी बोलणार आहोत. आज आपण पुन्हा आलेलो आहोत सत्यनारायण क्लॉथ सेंटर वाघोली येथे. तर सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन तुम्हाला पाहायचं असेल आणि घेऊन जायचं असेल तर या शॉपला व्हिजिट करा. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर, आज पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज काय स्पेशल कलेक्शन आहे?
आता या व्हिडिओमध्ये महाविणकर महोत्सवाचा स्पेशल पैठणी कलेक्शन.
ओके
येस, पण पैठणी कलेक्शन मध्ये पण आपण मेजरली आता ह्याच्यामध्ये सगळ्या पॉवर लूम्सच्या रेंजमध्ये दाखवणार आहे. तीन हजार बत्तीसशे रुपये पासून तर मॅक्झिमम तुम्हाला असं पकडा एक साडेआठ हजार मध्ये दाखवणार आहे. पण समजून घ्या, साडेआठ हजारची पण जो पैठणी मी दाखवतोय, कलांजली पैठणी वगैरे जे आहे कडियालामध्ये प्युअर मध्ये आहे, तर त्याची प्राइसिंग ऍट ऍक्च्युअल मार्केटमध्ये साडे तेरा, तेरा हजार, साडेबारा हजार, म्हणजे असे असे वेगळे वेगळे दुकानाचे वेगळे वेगळे प्राइसिंग आहे. पण मिनिमम प्राइसिंग जे आहे ते तुम्हाला साडे अकरा हजार रुपये भेटेल.
ओके
तर तीच पैठणी आपल्याकडे साडे आठ हजार रुपयाला आहे.
ओके
तुम्ही ऑनलाईन पण ऑर्डर करू शकता. ऑनलाईन ऑर्डर केल्यामध्ये जर का शंभर दीडशे रुपये तुमचे शिपिंग मध्ये जरी लागले तरी तुम्हाला तीन एक हजार रुपयाचा फायदा होईल.
वा, मस्त, खरंच.
अँड ऑल ओव्हर इंडियावरनं प्रतिसाद येत आहे. खूप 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 धन्यवाद. व्हिडिओच्या अगोदरच आम्ही दिल्लीच्या कस्टमर सोबत बोलत होतो. एक दिल्लीचे कस्टमर होते, एक कोथरूड पुणेचे कस्टमर होते. We are very blessed, very thank you to all the audience. Please असंच प्रेम देत जावा आणि तुम्हाला व्हिडिओ जर का तुम्हाला जर का तुम्हाला आवडले तरच दुसऱ्यांना शेअर करा. Alright, now let's start. चार हजारची साडी आहे, बत्तीसशे रुपयाला पडल. Again this is Mishti fabric. तुम्ही जे जुने व्हिडिओ बघितले असेल त्याच्यामध्ये मिष्टी फॅब्रिक त्याच्यामध्ये पण दाखवले, पण त्या मिष्टी फॅब्रिक ह्या मिष्टी फॅब्रिक मध्ये पण फरक आहे, त्याची फिनिशिंग ह्याच्या फिनिशिंग मध्ये पण फरक आहे.
हो बरोबर. वाव, सुपर.
बुट्टी वगैरे बघू शकता, सेम बुट्टी हँडलूम साडीमध्ये पण अवेलेबल आहे साडे चौदा हजारची साडीमध्ये. अच्छा, हँडलूम साडींचा पण भरपूर कलेक्शन आहे. हँडलूम साडी जे साडे अठरा हजारला चालू होते, ठीक आहे, ते त्याच्यामध्ये भरपूर आयटम्स आपल्याकडे साडे अकरा हजार रुपये मध्ये पण आहे. Just have a look, wow. जसं तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघता आहे कलर रेंज, ऑफकोर्स आता आम्ही
खरंच खूप कलर कॉम्बिनेशन खरंच अप्रतिम आहे, एकदम युनिक असं आहे.
आम्ही आम्ही एवढे जुने आहे, तीन पिढ्या झाल्यात, आम्हाला हे समजतं लेडीज लोकांना काय पाहिजे. तर म्हणजे when the why शब्द प्रश्नाचा उत्तर भेटला ना तर हाऊ तर तो इझी होऊन जातो.
खरंच युनिक कलेक्शन तुम्हाला घ्यायचं असेल, मस्त एकदम वाव पीस आहेत खरंच. प्रत्येक साडीचा कलर तुम्ही बघा,
So beautiful, so elegant, just looking like.
just looking like a wow. <laughs> खरंच खूप सुंदर.
हा आयटम चार हजार सहाशेचा हे तुम्हाला आता हे ताना फॅब्रिक आहे, हे पस्तीसशेला साडेतीन हजारला पडेल.
Wow,
Again colour range, I hope video मध्ये प्रॉपरली दिसतंय. फायर येलो आंबा कलर पण आहे ह्याच्यामध्ये.
मस्तच
Look at the black and red combination, wow.
मस्त black, सगळ्यांच्या आवडीचा असा कलर एकदम, आणि कुणालाही खरंच खूप सुंदर दिसतो ब्लॅक कलर,
चोपून बसणार आहे, अगदी फुगणार नाही, अजिबात फुगणार नाही.
मस्तच.
Now let's have a look at the lining. हे पैठणी नाहीये, कांजीवरमचं हे केलंय. चार नऊशे पन्नास ची तीन नऊशे पन्नास ला. त्याच्यानंतर हे एक थोडंसं स्पेशल आयटम आहे मीना बुट्टी लाइनिंग मध्ये, पण खासियत काय ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन आणि त्याच्यापेक्षा अजून एक डाईंगची जी स्पेशालिटी ते सांगतो. पाच तीनशेची साडी आहे चार दोनशे पन्नास ला. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघणार पाच हजारला तर ह्यांच्याकडे प्युअरचे साड्या आहेत, हे पाच दोनशे पन्नास ला सेमी कसं काय? तुम्ही समजून घ्या दादा, पाच हजारला जे प्युअरचे साड्या आहेत ते फक्त आपल्या दुकानामध्ये, ते ॲट ऍक्च्युअल शोल्डर बुट्टी वगैरे सगळीकडे तुम्हाला साडेसात हजारामध्ये, कारण की आम्ही भरपूर मार्केट फिरतो, भरपूर लोकांच्या युट्यूब व्हिडिओज पण चेक करत राहतो, मार्केट स्टडी मार्केट सर्वे आमचं खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग असतं.
ओके,
जे मी सांगत होतो डाईंगचा समजून घ्या, तर it's not a normal dyeing.
वाव,
हे कॉम्बिनेशन सगळे ह्या पर्टिक्युलर आयटम मध्ये वेगळे भेटतील. तीन ते चार कलर मिक्स करून हा कलर बनवलाय. टी ब्लू तुम्हाला बाकी आयटम्स मध्ये पण भेटतील, पण जो टी ब्लू ह्याच्यामध्ये जो शेडिंग येईल तो शेडिंग दुसऱ्या आयटम्स मध्ये नाही येणार. Look at this pattern, look at this pattern,
मस्तच, super.
look at this pattern. चार दोनशे पन्नास ला फक्त आणि फक्त महाविणकर महोत्सवामध्ये.
या महाविणकर महोत्सवाचा जर तुम्हाला फायदा करून घ्यायचा असेल, सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन घ्यायचं असेल, नक्की एकदा व्हिजिट करा, कारण आपण व्हिडिओमध्ये खूप जास्त व्हरायटी कव्हर करू शकत नाही, पण शॉपला आल्यानंतर तुम्हाला भरपूर साऱ्या डिझाईन्स ज्या आहेत ते मिळणार आहेत.
Let's have a look at the next commodity. एकदम प्युअरचा फील आहे आणि ह्याचा प्युअरचा फील काय येणार ते पण सांगतो, कारण की this is called as sixty forty, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट आर्ट आहे, फॉर्टी पर्सेंट प्युअरचे धागे.
ओके,
चार आठशेची साडी तीन आठशे पन्नास ला.
वा,
कलर रेंज वगैरे तुम्हाला असं वाटणार की अरे कलर कलर म्हणजे जो आहे जो गद्द कलर बसलाय.
कलर पहा तुम्ही, कलर खरंच मस्तच. वाव, खूप सुंदर असं कलर कॉम्बिनेशन आहे. त्याचा पदर बघू शकता, फुल डिझाईन खूप सुंदर अशी, आणि त्याचा कलर चार्ट आपण पाहणार आहोत.
मस्तच.
त्याच्यानंतर विथ डिफरंट बुट्टी तीन आठशे पन्नास, चार आठशेची साडी तीन आठशे पन्नास, a very different colour.
Super, wow, super colour. आणि त्याचा पदर जो आहे, पदर पाहू शकताय, खूपच सुंदर असा युनिक डिझाईन आहे पदरचा सुद्धा, खूप छान असं. आणि कलर तर पहा, कलर तर एकदम युनिक असा आहे. पूर्ण कॉपर मध्ये आहे त्याचं डिझाईन जे बुट्टीचं आहे ते. आणि त्याचा कलर चार्ट आपण पाहतो आहोत.
Just look at this.
Super.
प्रत्येक पंधरा वीस दिवसामध्ये नवीन नवीन कमोडिटी, नवीन नवीन आयटम्स येत राहतात.
आणि इतके सुंदर कलर्स आहेत, नक्कीच तुम्ही एक दोन साड्या घ्यायला आले तर नक्कीच चार ते पाच साड्या कमीत कमी घेऊन जाणार.
आणि एक म्हणजे आतून एक भावना सांगतो, we would really like to be a part of तुमचे जे पण इव्हेंट्स आहेत. नक्की आता हे साडी तुम्ही घेणार आहे तर काय रेग्युलर घरी वापरण्यासाठी नाही, कुठले फंक्शन, कुठल्या चांगल्या म्हणजे पॉझिटिव्ह काहीतरी नवीन ओकेजनसाठी घेणार आहे, ज्यांनी तुमच्या पूर्ण फॅमिलीला हॅपीनेस आहे, तर we would love to be a part of that happiness.
ओके,
म्हणजे आम्हाला खूप जास्त आवडेल की या साडीच्या माध्यमातून आम्ही त्या फंक्शनमध्ये तुमच्यासोबत आलो आहे आणि एक गुड विशेस, एक पॉझिटिव्हिटीने येतोय.
बरोबर बरोबर बरोबर. आणि कसं आहे, सत्यनारायण क्लॉथ मुळेच हे आनंद जो आहे त्यांच्या चेहऱ्यावरचा प्रत्येक लेडीजच्या तो वाढणार आहे नक्कीच.
आणि आम्हाला म्हणजे we would really love to be a part of it. चार नऊशे पन्नासची साडी तीन नऊशे पन्नासला.
मस्तच.
आता ह्याच्यामध्ये समजून घ्या, ही साडी कितीची होती? तीन आठशे पन्नास वगैरेच्या रेंजमध्ये होती, बरोबर आहे.
ओके, हा,
हे साडीमध्ये जो फरक आला, मीना बुट्टी.
त्याची बुट्टी पहा. आणि कुठलाही कलर तुम्ही घेताल तर कुठलाही कलर खरंच खूप सुंदर असा दिसणार आहे एकदम वेअर केल्यानंतर. याच्या ऑफर्सचा लाभ घ्यायचा आहे, प्रत्येक साडीची प्रत्येक प्राइस तुम्हाला पाहायची आहे आणि अजून भरपूर कलेक्शन पाहायचं आहे तर नक्की एकदा या शॉपला व्हिजिट करा तुम्ही.
Now let's have a look at the pure, जे आपण प्युअर सिल्कचे जे साडीज आहेत ते आता मी एक एक चटई लावणार आहे.
येस,
साडेसात हजाराची sari only and only till fourteenth August five thousand rupees.
Wow, super offer आहे.
खूप सुंदर असा चिंतामणी कलर, त्याला ब्ल्यू बॉर्डर, त्यानंतर ग्रीन कलरला रेड बॉर्डर दिलेली आहे.
फ्रँकली व्हिडिओमध्ये सगळे आयटम दाखवणे it's really not possible. Please visit store.
नाही, खरंच खूप सुपर कलेक्शन आहे.
तरी आम्ही एवढे व्हिडिओज दाखवतोय. ऑनलाईन तुम्हाला ज्यांना परचेस करायचं असेल तुम्ही ह्याच्यामध्ये सिलेक्शन करू शकता. पण प्रत्यक्षात जर का तुम्ही आले, अँड व्हेरी thank you, गुजरातवरनं पण कस्टमर आलेत, दिल्लीवरनं एक आलेत, बॉम्बेचे चार बस्ते झालेत, पुणे आणि कराडचे बस्ते झालेत, शिर्डीचे बस्ते झालेत. Very blessed, thank you so much.
आणि तुम्हाला याच्यातलं कलेक्शन कोणतं जर आवडलं असेल तर तुम्ही नक्की दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. ऑनलाईन सुद्धा तुम्ही मागवू शकता.
Screenshot पाठवा, जे साडीचा प्राइस आहे प्लस शिपिंग चार्जेस मध्ये तुमच्यापर्यंत साडी येऊन जाईल. आता हे बघा, आता हे सगळे एवढे कलेक्शन्स कॉम्बिनेशन्स आहेत.
Wow, super
हे इरकल, इरकल विथ बुट्टी आहे.
कलर कॉम्बिनेशन बघा, अप्रतिम असं आहे. वाव, इरकल साडीचा बॉर्डर आहे ना ही?
इरकल मध्ये माझ्याकडे काय काय असे आयटम्स आहेत, एवढे फॅन्सी आयटम्स आहेत ना, you will go crazy.
Wow, super असं कलेक्शन आहे खरंच. वाव, मस्तच. चला तर मग फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सुंदर सुंदर साड्यांचं कलेक्शन जे आहे ते तुम्हाला कव्हर करायचं असेल, सुंदर सुंदर व्हरायटी कव्हर करायची असेल तर नक्की तुम्ही या शॉपला व्हिजिट करा. नंबर आणि तुम्हाला ऍड्रेस जो आहे तो स्क्रीनवरती दिलेला आहे. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.